तर विद्यार्थ्यांनो, एक नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वच विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण जिल्हा न्यायालय भरतीतील लिपिक, हमाल व शिपाई या सर्व पदासाठी अत्यंत संभाव्य असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच या सर्वच पदासाठी संभाव्य असणारे चारशे चाळीस पेजेसची मी पी डी एफ आपल्या सर्वांसाठी तयार केलेली आहे, ते सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. घेण्यासाठी स्क्रीनवर आपल्याला जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर आपल्याला एक व्हॉट्सअप करायचा आहे आणि आपल्याला एक क्यू आर कोड दिला जाईल व्हॉट्सअपवर आणि एकशे एकोणपन्नासचे पेमेंट झाल्याच्यानंतर लगेच आपल्याला ते पी डी एफ दिले जाईल ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. सुपर क्लासला एक लाईक जरूर करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब पण. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, महाराष्ट्र राज्य भारताच्या कोणत्या भागामध्ये स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. जे आपलं राज्य आहे कोणत्या भागामध्ये येते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर दोन योग्य आहे. महाराष्ट्र राज्य भारताच्या पश्चिम भागामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न पाहूया. सिराज उद्दौला यांचा पराभव कोणत्या लढाईमध्ये करण्यात आलेला होता किंवा झाला होता ते विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत सिराज उद्दौला यांचा, तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. प्लासीच्या लढाईमध्ये सिराज उद्दौलाचा पराभव झालेला होता. तानाजी मालुसरे यांना वीरमरण कोणत्या ठिकाणी आलेले होते ते विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत तानाजी मालुसरे यांना, तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. सिंहगड या ठिकाणी तानाजी मालुसरे यांचे वीरमरण झालेले होते. पुढचा प्रश्न पाहूया. शरीरामध्ये कॅल्शियम कार्बोनेटचे प्रमाण वाढल्याने खालीलपैकी कोणता रोग होतो ते विचारलेले आहे. कशाचे? कॅल्शियम कार्बोनेटचे प्रमाण शरीरात वाढले तर, तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. मुतखडा शरीरामध्ये कॅल्शियम कार्बोनेटचे प्रमाण वाढल्याने होत असतो. आंध्र प्रदेशाची विधिमंडळ राजधानी खालीलपैकी कोणती आहे ते विचारलेलं आहे. कोणती विधिमंडळ राजधानी असलेले शहर कोणते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. या ठिकाणी अमरावती हे जे शहर आहे आंध्र प्रदेशाची विधिमंडळ राजधानी आहे. तसेच कर्नूल हे न्यायिक राजधानी असलेले शहर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. लोकसभेला संसदेचे खालीलपैकी कोणते सभागृह म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. लोकसभा खालील पर्यायापैकी संसदेचे कोणते सभागृह आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. लोकप्रिय सभागृह संसदेचे लोकसभेला म्हटले जात असते. दारिद्र्य रेषेखालील नसणाऱ्या व्यक्तींना कोणत्या रंगाचे राशन कार्ड दिले जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. जेवी जेही जे कुटुंब असतात दारिद्र्य रेषेखाली नसतात त्यांना, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना आपल्यासमोर या ठिकाणी तीन योग्य आहे. पांढऱ्या रंगाचे जे शिधापत्रिका किंवा राशन कार्ड आहे दारिद्र्य रेषेखाली नसणाऱ्या कुटुंबाला दिले जात असते. पुढचा प्रश्न पाहूया. इन्सुलिन हे संप्रेरक शरीरातील कशाचे प्रमाण नियंत्रित करते ते विचारलेलं आहे. कोणते? इन्सुलिन हे संप्रेरक, तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. शरीरामध्ये साखरेचे प्रमाण नियंत्रित करण्याचे इन्सुलिन हे संप्रेरक कार्य करत असते.
अठराशे चाळीसमध्ये जस्टिस ऑफ पीस म्हणून खालीलपैकी कोणाची नेमणूक करण्यात आलेली होती? वर्ष आहे अठराशे चाळीसमध्ये जस्टिस ऑफ पीस म्हणून, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. बाळशास्त्री जांभेकर यांची निवड अठराशे चाळीसमध्ये जस्टिस ऑफ पीस म्हणून करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न पाहूया. चौरी चौरा घटना खालीलपैकी कोणत्या प्रांतात घडली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. घटनेचे नाव आहे चौरी चौरा ही घटना, तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. उत्तर प्रदेश प्रांतामध्ये चौरी चौरा ही घटना घडलेली आहे. धरणाची उभारणी ही संकल्पना सर्वप्रथम कोणत्या समाजसुधारकांनी मांडली होती ते विचारलेलं आहे. कशाची? धरणाची उभारणी ही संकल्पना. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी एक योग्य आहे. महात्मा फुले यांनी धरणाची उभारणी ही संकल्पना सर्वप्रथम मांडली होती. संत गाडगेबाबा यांच्या पत्नीचे नाव खालीलपैकी कोणते होते ते आपल्याला विचारलेलं आहे. संत आहेत संत गाडगेबाबा यांच्या पत्नीचे नाव, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे. कुंताबाई असे संत गाडगेबाबा यांच्या पत्नीचे नाव आहे. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते विचारलेलं आहे. लोकसेवा आयोगाचे महाराष्ट्राच्या मुख्यालय कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर तीन योग्य आहे. मुंबई येथे लोकसेवा आयोगाचे मुख्यालय आपल्याला पाहावयास मिळते. पुढचा प्रश्न पाहूया. राष्ट्रीय काँग्रेसची पहिली महिला अध्यक्ष व्यक्ती खालीलपैकी कोण होत्या ते आपल्याला विचारलेलं आहे. पहिल्या महिला अध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेसच्या, तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी दोन योग्य आहे. ॲनी बेझंट यांनी पहिल्या महिला अध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेसच्या ठरलेल्या होत्या. नायडू ट्रॉफी खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणती नायडू ही ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित येते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. बुद्धिबळ खेळाशी नायडू ट्रॉफी संबंधित आहे. कावीळ हा घातक रोग खालीलपैकी कशामार्फत होणारा आहे किंवा पसरणारा आहे? रोगाचे नाव आहे कावीळ हा घातक रोग. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. दूषित पाण्यामध्ये, अ, पाण्यामुळे, माफ करा, दूषित पाणी पिल्या कारणास्तव कावीळ हा घातक रोग होत असतो. या ठिकाणी लोकसंख्या नियंत्रण हा कोणत्या सूचीतील महत्त्वाचा विषय आहे ते विचारलेलं आहे. लोकसंख्या नियंत्रण हा महत्त्वाचा विषय. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी तीन योग्य आहे. समवर्त सूचीमध्ये लोकसंख्या नियंत्रण हा विषय ठेवण्यात आलेला आहे. कपिलधारा हा प्रसिद्ध धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे ते विचारलेलं आहे. कोणता? कपिलधारा हा प्रसिद्ध धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे. अमरकंटक जिल्ह्यामध्ये कपिलधारा हा प्रसिद्ध धबधबा आपल्याला पाहावयास मिळतो.
दूषित पाण्यात चालल्यामुळे खालीलपैकी कोणता रोग होतो ते आपल्याला विचारलेलं आहे. आता या ठिकाणी दूषित पाण्यात चालल्या कारणास्तव कोणता रोग होतो? ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे, लेप्टोस्पायरोसिस नावाचा रोग दूषित पाण्यामध्ये चालल्या कारणास्तव होऊ शकतो. पुढचा प्रश्न पाहूया. अजिंठा वेरूळ लेण्या खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या खडकामध्ये कोरलेल्या आहेत ते विचारलेलं आहे. कोणत्या? अजिंठा वेरूळ ह्या लेण्या. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे, बेसॉल्ट खडकामध्ये अजिंठा वेरूळ ह्या लेण्या कोरल्या गेलेल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम कोणत्या स्टेडियमपेक्षा मोठे आहे ते विचारलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम कोणत्या स्टेडियमपेक्षा मोठे आहे? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, वानखेडे स्टेडियमपेक्षा मोठे म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम आहे. पुढचा प्रश्न पाहूया. हिंदी महासागर हा जगातील कितव्या क्रमांकाचा मोठा महासागर आहे ते आपल्याला सांगायचं आहे. हिंदी महासागर कितव्या क्रमांकाचा सर्वात मोठा आहे? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे तीन. हिंदी महासागर हा तिसऱ्या क्रमांकाचा जगातील सर्वात मोठा महासागर आहे. कुटुंब नियोजन हा महत्त्वाचा विषय खालीलपैकी कोणत्या सूचीमध्ये येतो? आता या ठिकाणी या ठिकाणी कुटुंब नियोजन हा विषय विचारलेला आहे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे तीन, म्हणजे समवर्त सूचीमध्ये हा देखील विषय जो आहे कुटुंब नियोजन, जसे की लोकसंख्या नियंत्रण हा विषय येतो, कुटुंब नियोजन ही समवर्त सूचीमध्ये येतो. पुढचा प्रश्न पाहूया. वटहुकूम काढण्याचा जो अधिकार आहे खालीलपैकी कोणाकडे असतो ते विचारलेलं आहे. वटहुकूम काढण्याचा अधिकार, तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर एक योग्य आहे, राज्यपाल यांच्याकडे वटहुकूम काढण्याचा अधिकार आहे. अल्फ्रेड नोबेल यांनी खालीलपैकी कशाचा आविष्कार केलेला आहे ते विचारलेलं आहे. कोणी? अल्फ्रेड नोबेल यांनी जो आविष्कार आहे कशाचा केला आहे? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, डायनामाइटचा जो आविष्कार आहे अल्फ्रेड नोबेल यांनी केलेला आहे. वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जात असतो ते विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत वसंतराव नाईक यांनी. ऑप्शन क्रमांक यांच्या नावाने, तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, कृषी दिवस या नावाने वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये एकूण किती महसूल विभाग आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. महसूल विभाग महाराष्ट्रामध्ये एकूण किती आहेत? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे, सहा महसूल विभाग महाराष्ट्र राज्यामध्ये पाहावयास मिळतात. मेवाड पठार म्हणून कोणत्या राज्यातील पठाराला ओळखले जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणते? मेवाड पठार या नावाने ओळखले जाणारे पठार कोणत्या राज्यातले आहेत? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, राजस्थान राज्यातील पठारांना मेवाड पठार या नावाने ओळखले जात असते. पुढचा प्रश्न पाहूया. संस्कृत भाषेला राजकीय भाषेचा दर्जा कोणत्या राज्याने दिलेला आहे? भाषा आहे संस्कृत, या भाषेला राजकीय भाषा कोणत्या राज्याने म्हटले आहे? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे, गुजरात राज्याने संस्कृत भाषेला राजकीय भाषेचा दर्जा दिलेला आहे. पहिल्या गोलमेज परिषदेवर खालीलपैकी कोणी किंवा कोणत्या पक्षांनी बहिष्कार टाकलेला होता? पहिल्या गोलमेज परिषदेला कोणी बहिष्कार टाकला होता? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, राष्ट्रीय काँग्रेसने पहिल्या गोलमेज परिषदेवर बहिष्कार टाकलेला होता. पुढचा प्रश्न पाहूया. या ठिकाणी गाईच्या दुधाचा जो रंग आहे थोडा पिवळा कोणत्या कारणास्तव होत असतो? जे गाईचे दूध पिवळ्या रंगाचे दिसते ते कोणत्या कारणास्तव? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना दोन योग्य आहे, त्यामध्ये कॅरोटीन असल्या कारणास्तव गाईचे जे दुधाचे जे रंग असतात तो पिवळा होत असतो. पुढचा प्रश्न पाहूया. शरीराने वापरलेल्या एकूण ऊर्जापैकी मेंदू किती टक्के ऊर्जेचा वापर करत असतो? मेंदू हा शरीरातील एकूण ऊर्जेपैकी किती टक्के ऊर्जा वापरतो? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे विद्यार्थ्यांनो, शरीराने वापरलेल्या एकूण वीस टक्के मेंदू हा ऊर्जा वापरत असतो. पुढचा प्रश्न पाहूया. कायदेशीर व्यवस्थापनाचे प्रभावी साधन खालीलपैकी कोणते आहे? कशाचे? कायदेशीर व्यवस्थापनाचे विचारलेले आहे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे, अंदाजपत्रक हे कायदेशीर व्यवस्थापनाचे एक प्रभावी साधन आहे. खालीलपैकी कोणत्या संस्थेमध्ये दिव्यांग मुले मुली स्त्रिया राहत होत्या ते विचारलेले आहे. दिव्यांग मुले मुली जसे स्त्रिया कोणत्या संस्थेत राहत होत्या? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे, शारदा सदनमध्ये जे आहे दिव्यांग मुले मुले तसेच स्त्रिया देखील राहत होत्या. पुढचा प्रश्न पाहूया. मानवी शरीरामध्ये साठवले न जाणारे एकमात्र जीवनसत्व कोणते आहे जे शरीरामध्ये साठवत नसते? ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, व्हिटॅमिन सी किंवा जीवनसत्व सी जे आहे शरीरामध्ये साठवले न जाणारे आहे. पुढचा प्रश्न पाहूया. येडशी अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? येडशी नावाचे जे अभयारण्य आहे कोणत्या जिल्ह्यात येते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर एक योग्य आहे, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये किंवा धाराशिव जिल्ह्यामध्ये येडशी अभयारण्य आपल्याला पाहावयास मिळते. पुढचा प्रश्न पाहूया. भारत व पाकिस्तान यांना विभाजित करणाऱ्या रेषेचे नाव काय आहे ते विचारलेलं आहे. भारत व पाकिस्तान या दोन देशांना विभाजित करणाऱ्या. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, रेड क्लिफ असे भारत व पाकिस्तान यांना विभाजित करणाऱ्या रेषेचे किंवा सीमेचे नाव आहे. पुढचा प्रश्न पाहूया. या ठिकाणी नोटेवर असलेली महात्मा गांधी यांची जी फोटो आहे ती कोणत्या वर्षी काढण्यात आलेली होती? जी नोटेवर आहे ती महात्मा गांधींची फोटो कधी काढण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी दोन योग्य आहे, एकोणीसशे सेहेचाळीस या वर्षी या दिवशी जे आहे ए गांधीजींची नोटेवर असलेली फोटो काढण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न पाहूया. पंचशील तत्वाचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हटले जात असते? कशाचे? पंचशील तत्वाचे जनक असे. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, पंडित नेहरू यांना पंचशील तत्वाचे जनक म्हटले जाते.
धरणांमध्ये साठवलेल्या पाण्यामध्ये खालीलपैकी कोणती ऊर्जा असते ते विचारलेलं आहे. जे धरणात साठवलेले पाणी असते त्यामध्ये ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर तीन योग्य आहे, स्थितीच ऊर्जा जी आहे धरणांमध्ये साठवलेल्या पाण्यामध्ये स्थित असते. भगवान बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झालेली होती? भगवान बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती कोणत्या ठिकाणी झाली? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, बोधगया या ठिकाणी भगवान बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झालेली आहे. राष्ट्रपतींना पदग्रहण करतेवेळेस कोणत्या व्यक्तींकडून शपथ घ्यावी लागत असते हे विचारलेलं आहे. व्यक्ती आहे देशाचा पहिला नागरिक राष्ट्रपती ज्यांना आपण म्हणतो, त्यांना पदग्रहण करतेवेळेस कोणाकडून शपथ घ्यावी लागते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे, सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीश राष्ट्रपतींना शपथ जी आहे ती देत असतात. पुढचा प्रश्न पाहूया. मोर्ले मिंटो सुधारणा कायद्याने खालीलपैकी कोणाला स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आलेले होते? मोर्ले मिंटो या कायद्यानुसार. ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, मुस्लिमांना मोर्ले मिंटो या सुधारणा कायद्यानुसार जे आहे विद्यार्थ्यांनो स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आलेले आहे. उमेशचंद्र बॅनर्जी हे खालीलपैकी राष्ट्रीय काँग्रेसच्या कितव्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते विचारलेलं आहे उमेशचंद्र बॅनर्जी यांनी. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, राष्ट्रीय काँग्रेसच्या सर्वात पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणजेच उमेशचंद्र बॅनर्जी होते. या ठिकाणी राज्याचा द्वितीय नागरिक म्हणून कोणत्या व्यक्तीस ओळखले जाते ते आपल्याला सांगायचं आहे. राज्याचा द्वितीय नागरिक विचारलेला आहे, देशाचा नाही विद्यार्थ्यांनो. तर राज्याचा द्वितीय नागरिक विद्यार्थ्यांनो आपल्याला या ठिकाणी ऑप्शन क्रमांक योग्य आहे एक, मुख्यमंत्री यांना जो आहे राज्याचा द्वितीय नागरिक म्हणतात. प्रथम कोण असतो? राज्यपाल राज्याचा प्रथम नागरिक असतो. पुढचा प्रश्न पाहूया. हिंदू हृदय सम्राट या नावाने खालीलपैकी कोणास ओळखले जात असते विचारलेलं आहे. हिंदू हृदय सम्राट असे कोणास म्हणतात? ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, बाळासाहेब ठाकरे यांना हिंदू हृदय सम्राट असे म्हटले जाते. महात्मा फुले यांना कोणत्या राज्याचे मार्टिन ल्युथर असे म्हणतात ते विचारलेलं आहे. मार्टिन ल्युथर असे महात्मा फुले यांना कोणत्या राज्याचे म्हणतात? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, महाराष्ट्र राज्याचे मार्टिन ल्युथर महात्मा फुलेंना म्हटले जाते.
तर विद्यार्थ्यांना ही
सुपर क्लास मला वाटते की सर्वांनाच आवडलेली आहे. त्या कारणास्तव सुपर क्लासला सोडण्याच्या पूर्वी एक लाईक व सबस्क्राईब चॅनलला लगेच करून घ्या आणि आपल्यासाठी चारशे चाळीस पेजेसचे जे पी डी एफ तयार केलेले आहे जिल्हा न्यायालयातील लिपिक, हमाल, शिपाई या सर्व पदासाठी ते सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. कशा प्रकारे घ्यायचं आहे सुपर क्लासच्या व्हिडिओच्या सुरुवातीस मी आपल्याला सांगितलेलं आहे, तर सर्वांनी नक्कीच घ्या. मिळतो एका स्पेशल आणि फ्रेश सुपर.